बघताच तोंडाला पाणी सुटणारे असे मस्त चटपटीत लिंबूचे आंबट गोड क्रश लोणचे कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी सबस्क्राईब बटनवर एक क्लिक नक्की करा, कारण मी ज्या ज्यावेळी असे सिंपल व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल, त्यामुळे सबस्क्राईब बटनवर नक्की क्लिक करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा ते सात लिंबू स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर प्रत्येक लिंबू एका कापडाने पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा, जेणेकरून लिंबूला पाण्याचा अंश राहणार नाही. एक महत्त्वाची टीप अशी की यासाठी तुम्ही जी भांडी वापराल ती पूर्णपणे कोरडी असावीत, म्हणजे भांड्याला पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही. तर इथे सगळे लिंबू पुसून कोरडे करून झालेले आहेत. आता या सगळ्या लिंबूच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही जो चाकू किंवा ताट वापरणार आहात ते देखील कोरडे असावे, नाहीतर लोणचे लवकर खराब होऊ शकते, म्हणून भांडी पूर्णपणे कोरडी वापरायची. अशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला मिक्सरला बारीक व्यवस्थित करता येईल. इथे माझ्या सगळ्या लिंबूच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता यातील सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. लिंबूमध्ये ज्या ज्या बिया असतील त्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. जर यामध्ये जर बिया राहिल्या तर लोणचे आपले कडवट लागू शकते, म्हणून आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता इथं आपण सगळ्या बिया अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. आता इथे माझ्या सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत आणि मी बिया बाजूला आणि लिंबूच्या फोडी बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी आपण मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे क्रस आपला व्यवस्थित होईल आणि एकदम पण याची बारीक पेस्ट नाही करायची. आणि आता हा क्रश आपण एका परफेक्ट प्रमाणासाठी एखाद्या वाटीत काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला साखरेचे प्रमाण देखील समजेल. आता राहिलेल्या सुद्धा फोडी मी अशा पद्धतीने बारीक करून घेतल्या, म्हणजे इथं आपला एक वाटी क्रश निघलेला आहे. आता तुम्ही लोणचं करण्यासाठी जी कढई वापराल त्या कढईमध्येच हा क्रश टाकून घ्यायचा. आता इथं आपण एक वाटी लिंबूचा क्रश घेतलेला आहे, त्यासाठी दोन वाट्या साखर घ्यायची, म्हणजे एक वाटी क्रशसाठी दोन वाट्या साखर, एक चमचा तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा आपलं रेग्युलर मीठ आणि एक चमचा सैंधव मीठ. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं.
इथं तुम्ही जी कढई घेणार आहात ही सुद्धा कोरडी असावी. आता एक वाटी क्रशसाठी आपण दोन वाट्या साखर घेतली. समजा जर तुमचा क्रश दोन वाट्या असेल तर साखर तिथे तीन वाट्या घ्यायची, म्हणजे जेवढा क्रश असेल त्याच्यापेक्षा एक वाटी एक्स्ट्रा साखर घ्यायची. आता इथं आपलं सगळं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे गॅसवर गरम करायला ठेवायचं. इथं गॅस पूर्णपणे बारीक करायचा, मोठा गॅस करायचा नाही. पूर्ण आपल्याला लो गॅसवरच हे शिजू द्यायचं आणि याला सतत असं हलवत राहायचं. साधारण एक दोन मिनिटानंतर याला अशी उकळी यायला चालू होईल. कंटिन्यू आपण असं हलवत राहायचं. हे शिजण्यासाठी कमीत कमी दहा मिनिट तरी वेळ लागतो, कारण आपण पूर्ण लो गॅस केलेला आहे, त्यामुळे दहा मिनिट तरी वेळ लागतो. या पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं. आता इथं साधारण एक आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत. आता आपण पाक चेक करायचा आहे. हाताला थोडासं क्रश लावून बघायचा आणि जर याची तार धरत असेल तर समजायचं आपलं लोणचं परफेक्ट झालेलं आहे. इथं बघा एक बारीक तार दिसते, म्हणजे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून थोडं घट्ट होतं, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. साधारण दीड ते दोन तास तरी याला थंड व्हायला लागतात. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे बघा मगाची कन्सिस्टन्सी आणि थंड झाल्यानंतरची कन्सिस्टन्सी बघा. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आता हे आपण एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं किंवा तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल तर त्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा आणि पाच ते सहा दिवस याला मुरण्यासाठी असंच ठेवून द्या, त्यानंतर खायला चालेल. एक पाच ते सहा दिवस असंच ठेवून द्या. आपलं इथं लिंबूचं आंबट गोड क्रश लोणचं तयार झालेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.